शहराचा मला विकास करायचा आहे, शहरामध्ये मी विकास कामं आणू शकते, पण काही लोकांच्या माध्यमातून ते कामं थांबवण्यात आले. भारतीय जनता पार्टी ही स्वतंत्र पूर्ण पॅनल उभं केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही लढतो आहे. कारण की मला नाही माहीत त्यांनी काय स्टेटमेंट केलं आहे, नाही केलेलं आहे, पण इथे भारतीय जनता पार्टीचाच आधी muktainagar विधानसभा इथे भारतीय जनता पार्टी मजबूत आधीपासनं होती. मागचा जर आपण इतिहास बघितला की मागच्या वेळेसही नगरपंचायत इथे भारतीय जनता पार्टीची आलेली होती. मधल्या काळात काही बदल झाले, काही लोक राष्ट्रवादीत गेले, काही सेनेत गेले, पण यावेळेस मी स्वतः ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे आणि मी स्वतः जबाबदारी घेतलेली आहे की यावेळेस निवडणुकीमध्ये मी स्वतः लक्ष घालून भारतीय जनता पार्टीचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून आणायचे आहे, नगराध्यक्ष मला निवडून आणायचा आहे. कारण की काम करत असताना बऱ्याचशा गोष्टी मला लक्षात आल्या. नेहमी muktainagar विधानसभेने मागच्या 3 टर्मपासनं खासदार म्हणून सगळ्या जनतेने मला आशीर्वाद दिलेला आहे आणि मलाही ते नेहमी खतखत राहायची मनामध्ये की एवढं सगळं लोकांचा सपोर्ट असून मी शहरासाठी मला काही करता येत नाही आहे. बरेचसे माझे मंजूर केलेले कामं इथे थांबवण्यात आले, त्यांना स्टे देण्यात आला आणि नंतर परत जनतेमध्ये सांगण्यात आलं की खासदारांनी इथे काही केलं नाही. तर हे कुठेतरी मला पुसून काढायचं आहे, असं नाही आहे. आज muktainagarची खासदार म्हणून माझी पण तेवढीच शहरासाठी जबाबदारी आहे, मला तेवढंच शहरासाठी काम करायचं आहे, पण त्यासाठी नगरपालिका ही एक हाती येणं अत्यंत गरजेचं आहे. आपण बघू शकतो की केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींचं सरकार आहे, म्हणजे आमचं भारतीय जनता पार्टीचं NDAचं सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, आज ते भारतीय जनता पार्टीचे आहे, आज राज्यामध्ये आमची सत्ता आहे. आणि एक खासदार म्हणून, एक मंत्री म्हणून आज नक्कीच मी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून, आमच्या मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून शहराचा मला विकास करायचा आहे, शहरामध्ये मी विकास कामं आणू शकते, पण काही लोकांच्या माध्यमातून ते कामं थांबवण्यात आले आणि परत उलटा आमचा प्रचार इथे केला गेला की आम्ही काही केलं नाही. तर म्हणून मी यावेळेस निवडणुकीत समोरासमोर आलेली आहे आणि मी स्वतः जातीने लक्ष घालून मी जनतेमध्ये जाणार आहे आणि जनतेला विनंती करणार आहे की एवढे वर्ष मला आशीर्वाद देऊन तुम्ही खासदार बनवलं, पण माझ्यावर ह्या नगर परिषदसाठी परत एक वेळा विश्वास ठेवून ही एक हाती सत्ता जनतेने द्यावी. भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष इथे निवडून आणावा, भारतीय जनता पार्टीचे सदस्य इथे निवडून आणा, की जेणेकरून मी इथे शहरासाठी विकासाचे कामं करू शकते. ज्या काही समस्या मला मुलींच्या सुरक्षेच्या संदर्भात इथे दिसत आहे, आज माझ्या मुलीवर पण बितलेली आहे, अशा अनेक मुली माझ्याकडे इथे आल्या की तिथे सुरक्षेचा प्रश्न आज खूप गंभीर आहे शहरामध्ये. आज 2 नंबरचे धंदे आपण इथं बघतो की आज मुख्य रस्त्यावर आपल्याला चालता येत नाही, एवढे तिथे दारूचे दुकानं आज सुरू झालेले आहे. छोटे छोटे मुलं आज व्यसनाधीन झालेले आहे, कुठे गुंडागिरी वाढलेली आहे. कुठे ना कुठे थांबवायची जबाबदारी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझीसुद्धा आहे. म्हणून मी या निवडणुकीमध्ये पूर्णपणे जनतेमध्ये जाऊन जनतेचा आशीर्वाद घेऊन भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणे पॅनल आणायचा मी इथे प्रयत्न करणार आहे.